एखादी स्त्री पुरुषाला धोका देत असेल तर या दोन गोष्टींवरून ओळखा. नमस्कार मित्रांनो, प्रेम म्हटलं की धोका किंवा विश्वास उडणे हे प्रकार येतोच. तर मित्रांनो, आजकाल धोका देणे हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. कदाचित एखादी व्यक्ती ती शेवटपर्यंत साथ देत असते, नाहीतर आजकाल एक झाले की दुसरे करण्याची पद्धत चालू आहे. आपल्याला धोका कुठूनही मिळत नाही, तो आपल्याला कमवावा लागत नाही, तर तो आपल्याला आपल्या वागण्यानुसार आपल्यावर तो ठेवला जात असतो. हे आपल्याला कुठून विकत देखील मिळत नाही किंवा आपल्याला ते आणता देखील येत नाही. ते आपल्या हृदयामध्ये कायमस्वरूपी ठेवायला लागतो आणि ते कोणाला दिसत देखील नाही आणि त्याला लुटतात देखील आपलेच आणि त्रास देखील देतात आपलेच आणि परक्यांना देखील याची जाणीव सुद्धा नसते आणि त्यांना याच्याबद्दल माहीत देखील नसतं. आणि आपल्यालाच लोकांना माहीत असतं की हृदयामध्ये कमजोर बाजू कोणती आहे. शब्दाचे जीवनामध्ये फारच महत्त्व आहे. आठवण त्याचीच येते, मनामध्ये स्थान आहे आणि त्याच्यावर आपलं प्रेम आहे. प्रत्येक व्यक्तीवर प्रेम होणे शक्य नाही. या प्रकारे येतात की जसं ते माझ्या शांत बसलेले वादळ काहीच अशा प्रकारे येतात की ते आपल्याला मनामध्ये आपल्यासाठी आणि आपण त्याच्यासाठी तरसत आहे. आपल्या दुःखाचं कारण म्हणजे दुसऱ्याच्या प्रती असलेलं आपल्याला लगाव आणि त्याची आपण काळजी करत नाही. पण त्याला जेव्हा आपण गमावून बसतो तेव्हा त्याची किंमत कळते. कोणाच्या शोधात निघू नका. लोक हरवत नाही तर बदलतात. जी स्त्री तुम्हाला धोका देते ती ह्या दोन गोष्टी करते. ती तुम्हाला इग्नोर करते आणि दुसरी म्हणजे ती तुमच्याशी खोटं बोलते. मित्रांनो, जी स्त्री जर तुमच्याशी अशी पद्धतीने वागत असेल तर तुम्हाला समजून जायचे आहे की त्या स्त्रीला तुमच्याबद्दल काहीही वाटत नाही व तुमच्यावरती त्या स्त्रीचे प्रेम देखील नाही.